नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आणि आज आपण पाहतोय नवीन रिक्रुटमेंट महाराष्ट्र लोकसेवा आयोग MPSC मार्फत ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. याच्यामध्ये महाराष्ट्र दुय्यम निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क गट क मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा आहेत. या गट क विभागीय स्पर्धा परीक्षा आहेत आणि अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख ही 30 जून 2025 आहे. तर या संदर्भामध्ये अधिक माहिती पाहण्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल लगेच सबस्क्राईब करा. तर बघा, दुय्यम निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क गट क मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा, याच्यामध्ये दुय्यम निरीक्षक याच्या 137 वॅकन्सी आहेत. खूप मोठ्या प्रमाणामध्ये या सर्व वॅकन्सी अवेलेबल आहेत आणि याकरता जे आपल्याला पात्रता हवी आहे त्यांनी सांगितलेलं आहे की महाराष्ट्र शासनाच्या गृह विभागाच्या अधीनस्थ केवळ राज्य उत्पादन शुल्क विभागातील लिपिक संवर्ग व जवान संवर्गातील खालील पदावरील कर्मचारी प्रस्तुत परीक्षेत प्राप्त असतील. फक्त आत्ता सध्या जॉबवरती कार्यरत असणारे कोणते जे लिपिक आहेत, वरिष्ठ लिपिक आहेत, लिपिक टंकलेखक आहेत, टंकलेखक, लेखापाल व टिप्पणी सहाय्यक हे या पदाला अप्लाय करू शकतात. जवान संवर्गमध्ये जवान, ज्यानंतर जवाननी वाहन चालक, पेटी ऑफिसर, दुय्यम सहाय्यक दुय्यम निरीक्षक हे सुद्धा या पदाला अप्लाय करतील. आणि या पदाकरता ॲज पर the norms 32,000 रुपये बेसिक म्हणजेच तुम्हाला 1,01,000 रुपयेपर्यंत सॅलरी राहील. यासाठी शैक्षणिक अर्हता जी आहे ती शासन परिपत्रक जाहिरातीमध्ये नमूद स्वीकारण्याचा अंतिम दिनांकास म्हणजे दिनांक 30 जून 2025 रोजी लिपिक संवर्गातील किंवा जवान संवर्गामध्ये नियमित नियुक्तीच्या दिनांकापासून खालीलप्रमाणे किमान नियमित सेवा पूर्ण होणं गरजेचं आहे. बघा, यांनी सांगितलेलं आहे त्यासाठी जी रेफरन्स डेट आहे ती 30 जून 2025 आहे. तर मान्यताप्राप्त विद्यापीठाच्या कोणत्याही शाखेचा पदवीधर असलेल्या उमेदवारांच्या बाबतीत 3 वर्ष नियमित सेवा झालेली असावी. तसेच महाराष्ट्र शासन व उच्च माध्यमिक मंडळाची HSC परीक्षा उत्तीर्ण किंवा महाराष्ट्र शासनाने HSCच्या समतुल्य म्हणून मान्य केलेली अर्हता अशा उमेदवारांना 5 वर्ष आणि ज्या उमेदवारांना महाराष्ट्र माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची SSC परीक्षा उत्तीर्ण किंवा महाराष्ट्र शासनाने SSCची समतुल्य म्हणजे जे SSC झालेले आहेत त्यांना 7 वर्ष, HSC झाले आहेत त्यांना 5 वर्ष आणि जे पदवीधर आहेत त्यांना 3 वर्ष ही सेवा पूर्ण होणं गरजेचं आहे. याच्यामध्ये शारीरिक अर्हता सुद्धा यांनी दिलेली आहे. पुरुषांकरता उंची, त्याचप्रमाणे महिलांकरता उंची असेल, पुरुषांकरता छाती किती पाहिजे हे सुद्धा सांगितलेलं आहे. 5 सेंटीमीटर पुरुषांची छाती फुगवून <clears throat> कमी जास्तीने इथं दिलेलं आहे. या सर्व डिटेल्स जे आहेत या आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण दिलेले आहेत, तिथून आपण ते डिटेल पाहू शकतो. तर परीक्षेचे जे टप्पे आहेत ते लेखी परीक्षा असणार आहे, वस्तुनिष्ठ बहुपर्यायी, त्याच्यामध्ये 2 प्रश्नपत्रिका आहेत आणि एकूण गुण 200 आहेत. आणि ही अर्ज दाखल करण्याची पद्धती ही ऑनलाईन पद्धती आहे. याकरता जे आपण अप्लाय करणार आहे त्याकरता फीज ही 719 रुपये आणि ऑदर कॅटेगरी करता ही 449 रुपये तुम्हाला डेबिट कार्ड नेट बँकिंगद्वारे भरता येईल. आणि अर्ज दाखल करण्याची सुरुवात ही कालच झालेली आहे 10 जून 2025 रोजी आणि शेवटची तारीख ही 30/6/2025 आहे. अर्ज करण्याची लिंक ही MPSCची वेबसाईट जी mpsconline.gov.in याच्यावरती आहे आणि वेबसाईट ज्याच्यावरून ही जाहिरात प्रसिद्ध झाली ती mpsc.gov.in ही अधिकृत संकेतस्थळ आहे. याशिवाय आपल्याला जर काही अधिक माहिती हवी असल्यास आपल्या या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कॉमेंट करा, जेणेकरून आपल्याला हवी असणारी माहिती देण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत रहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.